नमस्कार मित्रांनो, mazi yojana या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारने ऊस तोडणी यंत्र हार्वेस्टर खरेदीसाठी तब्बल पस्तीस लाख रुपयांपर्यंतचे अनुदान जाहीर केले आहे. या योजनेसाठी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज सुरू झाले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या योजनेबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. अनुदानाची सविस्तर माहिती. कृषी विभागाच्या महाडीबीटी शेतकरी योजना पोर्टलवर दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी हे अर्ज स्वीकारले जात आहेत. या योजनेत ऊस तोडणी यंत्राच्या एकूण किमतीच्या चाळीस टक्के किंवा पस्तीस लाख रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल तेवढे अनुदान दिले जाईल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या योजनेत प्रथम अर्ज करणाऱ्यांना प्रथम प्राधान्य, फर्स्ट कम फर्स्ट सर्व या तत्वावर लाभार्थ्याची निवड केली जाणार आहे. असा करा अर्ज. वेबसाईट. सर्वात आधी तुम्ही महा D B T dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जा. लॉग इन. तुमचा शेतकरी ओळख क्रमांक आणि पासवर्ड वापरून शेतकरी लॉग इन करा. घटक निवडा. घटकांसाठी अर्ज करा या प्रगा पर्यायावर क्लिक करून कृषी यांत्रिकीकरण हा घटक निवडा. अर्ज भरा. कृषी यंत्र किंवा अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य या पर्यायातून ऊस तोडणी यंत्र निवडा आणि माहिती भरून अर्ज जतन करा. शुल्क भरा. अर्ज सादर करण्यासाठी तेवीस पॉईंट साठ रुपयांचा शुल्क ऑनलाईन भरा. मित्रांनो, या योजनेमुळे ऊस तोडणीची समस्या दूर होऊन तुमचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचणार आहे. अर्ज करण्याची अंतिम मुदत सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. त्यामुळे शक्य तितक्या लवकर अर्ज करा. ही महत्त्वपूर्ण माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. यासाठी या हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.